तर मित्रांनो तुम्ही सॅमसंग रोड बघत असाल तर रोड बीड दाखव बघा, रोड बीड बघा कसला सॅमसंग आहे. आणि असल्या जंगलामध्ये येऊन थांबलो आम्ही, काय नुसतं कळ नाही कुठं आहे काय,
रस्ता चुकलाय आमचा.
रस्ता चुकलाय आणि काय समज नाही माणूस कुठं राहतंय. असल्या जंगलात येऊन राहिले का नाही. दगडा बिगडा बघा, दगड बघा. पूजा कसं वाटतंय तुला इथं?
इथं येऊन असं वाटायला लागलंय जंगलात आल्यावर.
आणि बघा मित्रांनो आम्ही गाडीवर आलोय ह्याच्यावर बुलेटवर आलोय अजून. बघा बुलेट इथं आहे अशी. आणि इकडे सगळी आणि बघा ही जोग जोड.
सायकल पडली खाली येत माझ्या हातात
अरे काय
वैताग आला गाडी काय ती रस्ता संपना झालाय.
काय लागा तू रस्ता चुकवला काय
पडली नवीन घेऊया.
गावतंय का नाही रोड?
तुम्हालाच माहिती आता.
मग काय म्हणलेला कुठं आणा घर, कुठं आणा म्हणलेला त्याला.
मग मी म्हंटल जरा आमच्या घराजवळ घर आणा, लय लांब आहे तुमचं घर.
मग काय तर राव सगळं पाटांगण बघा मित्रांनो.
कसं रडायला लागला बघ
इथं आणून गोड बोलून कुणाला धुतल्याला पण करणार, धोपटायचं इकडं आणून बायकांना असल्या जंगलात आणून धोपटायचं. प्रसाद भारी चान्स गावला दोघींना पण इथं.
बायकाला नाही नवऱ्याला.
प्रसाद कर चालू, मी तिला इथंच धुतो बघ.
काय काय
वणी वणी झालाय.
तेच की काय काय केस वडायला आले बघा या. पूजा कोणच नाही इथं, धुका तुला इथं.
चला इथं सोडून जाऊया. ह्याला सोडा इथं. ह्याला सोडा.
बोलू नको.
तर चला मित्रांनो घर हुडकतो, काय घर गाव ना गाव पळायला लागली, पळतच चालली. ए असं काय येड लागलं पळायला लागली, काय झालं?
बघा हे कसं करायला लागलंय.
ए अरे गोल्या काय झालं?
अ,
ए अरे माझी बायको
घर गाव ना म्हणून पळत चाललं बघा तुमची बायको.
घर गाव नाही म्हणून पूर्वी पूजा पळतच चालली, अवघडच आहे आता. पूर्वी काय ग? तर चला मित्रांनो ती पळत जाते, आपण गाडीवर जाऊया. ए चल मोर आलो. हे माणूस असले खोपच्या येऊन थांबले, कुठं आहे गुणाष्टाव घर गाव नाही. आणि आम्ही आलोय खरं तर गाडी पूजा करायसाठी त्यांच्याकडं.
हा
दुसऱ्याच्या घरात शिरलो, माणसं म्हणा झाले अरे कोण आहे चोर बिर आले वाटायला लागलं, पण काय विषय नाही. बघा
पण ती हाय त्यांचं वरती शेडनेट बांधलेलं.
ती उंच आहे ती काय मित्रांनो.
हा
बघा कोण काय रस्ता बिस्ता काय नाही बघा, प्रसाद मागाय ते. ए गावतंय का? अरे काय लागा असले खोपच्यात राहिले ते येऊन त्यांना गेल्यावर भांडतोच जरा तिथे गेल्यावर, त्याशिवाय मेळ खाणार नाही. गोल्या घर गावलं नाही. पूजा काय म्हणते गावतंय घर?
हा सापडले की काय हो का त्या टेकड्यावर टेकाड्यावर घर लय उशीर झाला असं वाटायला लागलं कधी एकदा घरी जा गाडी बोलले त्यांना उतरतो.
किती विषय झाला गाडीवर बसले वाटते तुला. बघा दुरुळा, बघा दुरुळा हाय दुरुळा असलं वारं मित्रांनो, रस्ता लय सामसूम बघा. संध्याकाळचं इकडे यायचं काय विषय नाही मित्रांनो, संध्याकाळी यायचं नाही अजिबात.
कुली ती कुली
काय रे तुल्ली
कुल्ली कुल्ली
तुझ्यासारख्याला काय होणार आहे तेव्हा?
कोल्हे हो.
कोल्हे म्हण पूर्वी काय कोल्हे. बर बर चला मित्रांनो आता घरी जाऊया त्यांच्या, तिथे गेलो जरा थोडं भांडतो त्यांच्याकडून.
आम्ही आलेला आहे त्यांच्या घराजवळ.
काय एवढं लांब घर बांधलेलं त्याला भांडतो का नाही बघ की, चल तिथे काय भेटतोय भेटतोय काय त्यांना मी, चल गेल्यावर बघतोच त्यांच्याकडे आयला.
ते समोरचं घर बघा त्यांचं आहे. बघा अंगावर कुत्रे सोडून म्हणजे झालं त्यांचंच आहे.
ते त्यांचं घर आहे का हे? आयला नको बाबा लय बोलल्यावर ते.
ए हायत का बाहेर, बोल वर त्यांना बाहेर. काय राव असले खोपच्यात राहत असते ते कुठं राव?
हो काय
हा
म्हणलं का नाही? हो का?
काय अवघड आहे राव रस्ता. हुडकून हुडकून गेलो तिसऱ्याच्याच घरात राव. बरं त्यांनी दांडक्यानं मारलं नाही आम्हाला.
नाही पाहिलं रस्ता माहित होता.
काय रस्ताच माहिती नाही गावाला काय राव.
नाही पाहिलं दांडक्याला असं लोकांनी. अहो सकाळी दहाला येतोय म्हणलेला, भाकरी शिळ्या झाल्या, कालवण शिळ्या झाल्या राव.
वा दहा वाजली की, अहो दहाच वाजली की.
अहो पहाटे उठतोय मी राव, पहाटेचं कधी शिजून आला काय सांगायचं आहे.
शिजला भाकरी
अहो शिजून आता गार झालं की अजून काय शिजून मग काय.
भाकरी शिजत असते होय. हो हो काय म्हणताय ताई?
काय नाही, बरं आहे तुमच्या आशीर्वादाने.
ए काय म्हणला तू, काय म्हणला?
रुमाल काढला डोक्याचा, केस उडून जातील.
लगा मी तसलं चान्स ठेवत नाही रे बायकोला केस ओढून मारायचा.
ते बाई लागवाड कसं आहे
हा गॉड गिफ्ट मला पण येतं, डॉक्टर गिफ्ट. थांब जरा.
गिफ्ट.
हो तुमचं काय चाललंय बाकी?
काय नाही, निवांत आहे तुमच्या आशीर्वादाने.
सारखे भांडते राव भावाला, सांगा हिला जरा समजून.
त्यांना काय वळीनं धुतलं काही वा.
लेकर देवासारखे बसले आमच्या.
पाहुणे आले ते म्हणल्यावर कशी बसावं
अहो खुर्च्या वहीन जसं येते ना तशी लेकरं पण बसले. आमच्या लेकरांना असं बसायला सांगितलं ना. बघा हे आमचं काळडाम
काय डामाई मस्त गोर आहे.
काय कुठं आली? गोल्या कुठं आलाय रे तू? तर मित्रांनो पाणी पिणी मस्त दिलंय प्यायला. पाणी पी तर बायको माझा लय जीव आहे हो, लय प्रेम आहे. पी बास, मला बी पी होती
तरी म्हणलं बायको एवढी कशी डोरी झाली या प्रेम आहे म्हणल्यावर.
हाय का नाही?
पाणी अंगावर सांडेल म्हणून माझ्याकडे आधी दिलं, तुझ्या अंगावर सांडू दे.
होय.
या बसा बसा.
अहो कुठे गेला माणूस ती?
ऐकतोय की
गुडूपच झालं. इकडे कुठे गेलता तुम्ही?
आलो म्हणलं तुम्हाला काय पावसाळा लिंबू बिंबू हाय काय उतरून टाकायला बरं म्हणलं, नजर बिजर लागली
गावलं का नाही? चला चोरून येऊ आमच्यावर. असं द्या ते उतरून टाकलेलं आम्ही मटणात पिळून खातो. काय करता आता?
टोपण पडलं.
कुठे गेला जात आहे? हो काय चहा बी काय करणार? डायरेक्ट जेवाय वाढायचं.
काय चालू काय
आ चहा बी काय नको, चहा प्यायला की भूक मरणार, मग काय आज वडपायचं. हा तर चला मस्तपैकी जेवण करा. हो काय म्हणताय अजून बाकी तुमचं काय चाललंय?
काय नाही, मटण केलंय, भाकरी केले द्या, भात केलाय, चपात्या केल्या द्या, अजून चिकनचा म्हणजे काय सुक बोकाड.
आणि अजून काय केलंय? मटण कशाचं केलंय? कोणाचं आहे?
कुणाचं म्हणजे त्या गिराकवाल्याचं.
गिऱ्हाईकवाल्याचं आहे. चला तर मित्रांनो आपण आलोय निलेश भाऊंकर गाडीची पूजा करण्यासाठी. करायची आहे पूजा मग, कारण का माझी पूजा ना लय दिंडी काढली असतो
अहो पूजा मला आयुष्याचं तुमचं चांगलं झालं.
आहे ना? आहे ना तिच्या ना मला माहित आहे तुम्ही माझ्याकडं बोलायला लय भारी वाटलं मला, माझ्यामुळे तिच्या आयुष्यात चांगलं झालं. रडाय का लागली ग?
मन भर काय ते मन भरून आलं हो, म्हणून ऑटोमॅटिक.
मन भरून आलंय काय?
हा.
ओके तुझ्याकडे कशी बघते का? दे ठेवून एक.
तर तुमचं काय केस सोडून आता प्रसादला धुणार आहे.
निवांत. हा, अंगात आले.
हो, तुमचं काय चाललंय बाकी?
काय नाही, सगळं एकदम तु- तुमच्या आशीर्वादाने व्यवस्थित आहे.
मग कुठली घेऊन जाऊ यातली आता?
कुठली बी घेऊन जावा, कुठली बी घेऊन जा.
यायलेली कुठली? दुधाची कुठली? दुधावरली.
दुधा एकच तेवढी आहे.
तर मित्रांनो आता एक अं, पूजा वगैरे करून मस्तपैकी जेवण करूया आधी.
घरात जेवूया. घरातच जेवू.
वारवासरच भारी आहे.
आवा सगळं फुफुट शिरता या.
हो, वारवशाला जेव की राव, आशीर्वाद फपोड्या बरोबर जरा चव येईल.
नको घरातच.
बरं, आत आत घरात बसू.
नको नको.
बसायचं का? तर मित्रांनो जेवण करून आम्ही पूजा वगैरे करणार आहे. पूजा करताना तुम्हाला कळलं समजलंच. तर बघा मोसम कसा आहे ना आतवरे.
मोसम मस्ताना.
मोसम मोसमी सारखा आहे.
मोसम असताना बायको असताना.
आलं म्हणा की मोसम मस्ताना काय नवरा नसताना असं काय.
होय होय, मोसम आहे का? मोसम असताना पण गर्लफ्रेंडच नसताना राव.
बायको हाय की.
गर्लफ्रेंडचं नाव काढलं बेचारा आहे बेचारा
मला नाही म्हणलं, ही माझा विषय नाही चालू, यांचा चाललाय.
माझं काय नाही, मला किती म्हणलं तर माझी बायको रागाला येत नाही, पण हे बिचारे पुन्हा सुखी नाही.
ते पुण्याला गेल्यावर कोण तीच राही
तुम्हालाच माहिती, दोघ जण फिरून फिरून जाताय.
सारखंच पुण्याला काय आहे, हा?
बरं या या जेवाय.
जा.
बुलेट घ्यायला गेलतो ना, फुलाच नाही माणसाच नाही.
मग काय, जरा मित्रांनो जेवण करू, नाही तर मला पण ठोकं पडतेल.
कसं आहे
शांत
तसंच आहे.
ढोस कसं आहे?
शांत बसा, अंगावरून घ्यायचं काय. सकाळ धरणं मी याड लागले टकुरे कस तर गोलवलीत माणसं आपली.
चला आता मस्तपैकी जेवण करूया. पूजा ऋतू जेव्हा बसल्या त्या बिचाराला काय तर म्हणा की लागाय कसं तोंड
विनू भैया पण बसले जेवायला आमचे.
सगळी जेवाय बसल्या पण कालवणच नाही.
बसलोच की मग
बघायचं दिसतंय.
आता काय करावं, हे काय आहे मग हो का?
तुला ठेवलंय की भोगून आणायला.
तर मित्रांनो ताट करायचं चालू आहे. भाऊ पण बसल्यात. काय हो, असं का बसलाय तुम्ही?
अहो खाया लागतंय लवकर.
वहिनीने डोस दिलाय.
डोस दिलाय काय? तर मित्रांनो
अहो तर शांतच बसावं लागलं ना तर हाही मिळायचं नाही.
आ?
कळलं का?
कसा आहे डोस? मी पण असंच बसतो दरून आणले गपचो.
तुम्ही तुम- तुम्ही आल्यामुळे तुमच्या नादाला दोन भेटला.
हो मी असं बसतो असतो गपचूप. नुसतं तोंडाचं दाताचं पाणी गिळायचं आपण.
मग काय.
ह्यांना गैरसमज होतो ही जर लय जास्त बोलायला लागली ना मी एकच डोस असतो. करायचं असलं कर, नाही तर आणतो दुसरी. हा
नाही, असा डोस नसते.
वाटव जायच्या.
करायचा असेल तर कर, नाही तर बाहेर जाऊन जेवतो, असा डोस असतोय.
हा हा ती माझ्याकडं चुकून
आणि तीच करतो बाई.
हा.
चुकूनच माझ्याकडनं दुसरी आली, पण मला माझ्या आईच बरी आहे.
नाही नाही, तुमची आई ते जाऊ दे.
कसं आहे?
रितू, पुण्याला गेल्यावर त्यांनी माझी लई चेष्टा केली रे.
हा, ती ना हा कशी होती? जायला.
काय केली?
अरे कसं का संपवायचं कळलं म्हणजे यांना.
त्या तू मला फोन केला नव्हता रात्री दोन वाजता, पण त्यांनी
हा, तीन वाजता तीन वाजता केलं, दोन वाजता कोणी केलं?
तर मित्रांनो चला आता जेवण करूया
तीन वाजता केलता ना.
बरं, तीन तीन वाजता केलं, दोन पहिला दोन वाजता कोणी केलं ते
मित्र. हो हो, एवढं मोठं पातील
हा.
सांगा.
पण थांब, ती विषय मिटवू आपण, त्यांचा विषय मिटवू पहिले.
किती दिवसाचं ते असं? हा हो का, कसा आहे मित्रांनो
हा.
ओ पूनमताई, अहो तुमच्या नवऱ्यानं माहिती लई चेष्टा केली राव.
रस्ता रबरबीत चमचमीत.
मला काय म्हणते माहितीये का, रात्री दोन दोन वाजता बायको पळत येते.
तीन वाजता हो, मी तीन वाजता केलं, दोन वाजता कोणी केलं ते सांगा.
आम बरं तूच केलता दोन वाजता, बरं ऐक, बरं तीन वाजता.
मी तीन वाजता केलता.
बरं आता ऐक तरी पुढचं.
बरं.
ती काय म्हणते माहितीये का, आमच्या बायकोला आम्ही धाकात ठेवतो म्हणते बाबा, काय विषय.
तर मित्रांनो जेवण वगैरे झालेलं आहे. पूजा कर जेवण चल घरी. हा.
आयला हाय का बायको फोन तर आला का?